श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या यूट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या सर्व सर्व चांगल्या चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आज व्हिडिओ मी खास यासाठी बनवला आहे, माझा स्वतःचा अनुभव तुम्हाला सांगायचा आहे की तुम्ही देवाची सेवा करताना, पूजा पाठ करताना, ग्रंथ वाचताना, नामस्मरण करताना तुम्हाला झोप येते, तुम्हाला आळस येतो, असं का होतं? झांबाळी येते, असं का होतं? तर मित्रांनो, या हे या गोष्टींना तुम्ही जर तुमच्या बाबतीत होत असतील तर नाराज व्हायचं नाही, टेन्शन घ्यायचं नाही किंवा वाईट मनात विचार आणायचे नाहीत. हे काही दैविक संकेत असतात जे निगेटिव्ह एनर्जीने निर्माण केलेले असतात. जे निगेटिव्ह जी एनर्जी असते ना ती ह्या गोष्टी निर्माण करते की आपली सेवा देवापर्यंत पोहोचू नये, देवाची सेवा आपल्याकडनं सार्थ होऊ नये. तुम्ही मनापासून सेवा करता हो, याच्यात देवाला म्हणजे देवा देव ते स्वीकारणार एवढं नक्की आहे, पण त्याच्यामध्ये आडकाठी म्हणजे त्याच्या अडथळा निर्माण करण्याचं काम कोण करतं? जी निगेटिव्ह एनर्जी असते, निगेटिव्ह देवता असते ना ती ती ते हे कार्य करत असते. जी नास्तिक म्हणजे ते त्यांना ते कार्य तुमच्याकडनं होऊन नाही द्यायचं. माझ्या बाबतीत पण झालं, मी पण एकवीस दिवसाचं माझं स्वामी चरित्र सारामृत एक मांडी पारायण चालू आहे. मला पण बऱ्याच वेळा असा अनुभव आला, पारायण चालू असताना माझ्या डोळ्यावर एकदम झोप येत होती. मी खूप विचार केला, म्हणजे अक्षरशः डोळ्यातनं पाणी यायला लागलं की हे काय होतं, किंवा स्वामींची अशी अशी इच्छा नाही आहे का की पारायण माझं पूर्ण करून घ्यायचं. पण मित्रांनो, नंतर नंतर मी काही उपाय केले, छोटे छोटे उपाय आहेत ते केले, त्याच्यानंतर इतकं छान फळ मिळालं ना मला, म्हणजे ते पूर्ण ते बंदच झालं, झोप आळस सगळं बंद झालं. काय केलं मित्रांनो मी मी काही म्हणजे असं वेगळं काही केलं नाही, फक्त जेव्हा पारायणाला बसेल ना मी देवाचं पारायण करताना अगरबत्ती लावली, धूप वगैरे लावलं आणि दोन कापूरवड्या माझ्या शेजारी जाळल्या, पूर्ण घरामध्ये त्या फिरवल्या. ती कापूरवडी जाळून माझ्या शेजारी ठेवली होती आणि मग मी पारायण चालू केलं होतं. त्याच्यामुळं इतका छान फरक पडला ना, म्हणजे ती निगेटिव्ह एनर्जीला एंट्रीच मिळाली नाही घरामध्ये. म्हणजे त्यांनी मला असं म्हणजे आळस झांबळी येण्याचा मार्गच पूर्ण बंद झाला त्याचा. अशी ही निगेटिव्ह नकारात्मक ऊर्जा असते हो, नकारात्मक देवता असतात. अशा जशा चांगले दैवी शक्ती असते तशी नकारात्मक पण दैवी शक्ती असते, ती आपल्याला ह्याच्यापासनं रोखते, आपली सेवा करण्यापासनं आपल्याला मागं खेचत असते. त्यामुळं मनात वाईट विचार काही आणू नका आणि असे छोटे छोटे उपाय तुम्ही नक्की करा. देव निरांजनी लावा, तुम्ही जिथे पोथी वाचायला बसता तुमच्या शेजारी अग्नी प्रज्वलित राहील असं काहीतरी करा, निरांजनी लावून ठेवा. त्या निरंजनामध्ये एक कापूरवडी टाका किंवा शेजारी तुमच्या कापराच्या एक दोन वड्या जाळून मग तुम्ही पोथी वाचायला बसा. बघा तुम्हाला एकशे एक टक्के फरक पडेल. माझं स्वतःचं उदाहरण मी तुम्हाला सांगितलं आहे. अक्षरशः इतकं वाईट वाटत होतं मला की मी पोथी वाचायला बसते, सारामृतचे चार पाच अध्याय माझे व्यवस्थित होतात आणि मध्यंतरी एकदम माझा डोळा लागल्यासारखं व्हायचं. पण नंतर नंतर मी हे उपाय, छोटे छोटे उपाय केले, पण छान फरक पडला. आता माझे व्यवस्थित पारायण सुरू आहे. त्यामुळे असं तुम्हाला लोकांनाही असा अनुभव येत असेल तर तुम्ही नक्की हा उपाय करून बघा आणि मनात वाईट विचार आणू नका की स्वामी तुमच्यावर रुष्ट आहेत किंवा स्वामींना तुमच्यावरून सेवा करून घ्यायची नाही किंवा स्वामींना तुमच्यावर राग आहे, असं काही नाही. स्वामींना तुमच्याकडनं सगळं सेवा करून घ्यायची, तुमच्या सेवा मान्य करून घ्यायची, तुम्हाला चांगला आशीर्वाद द्यायचा आहे, तुम्हाला चांगले संकेत द्यायचे. फक्त निगेटिव्ह एनर्जी जी आपल्या घरात येते त्याच्यामुळं हे दुष्परिणाम आपल्यावर होतात. हे असे छोटे उपाय केल्यामुळे ही पूर्ण निगेटिव्ह एनर्जी घरातनं निघून जाते. माऊलीचा आशीर्वाद तुम्हाला नक्की एकशे एक टक्के मिळणार. तुमची सेवा मागे म्हणजे जर असं झालं तर तुम्ही सेवा बंद करायची नाही किंवा पुस्तक पोथी बंद करून उठायचं नाही, वाचत राहायचं, पुढे पुढे जायचं. किती आळस येऊ दे, झांबाडी येऊ दे, झोप येऊ दे, तुम्ही ते वाचायचं, ती पोथी संपूर्ण पूर्ण करायची. ते वाईट शक्ती, निगेटिव्ह एनर्जी आपल्याला त्या सेवेतनं मागं खेचत असते. तुम्ही मागं खेचून द्यायचं नाही, तुम्ही पुढे जायचं. त्या खे सेवेतनं मागं खेचून द्यायचं नाही. बघा, माऊलीपर्यंत तुमची सेवा नक्की जाणार आणि तुम्हाला यश नक्की मिळणार. स्वामी माऊली आहे तो, ते आपल्याकडनं सेवा नक्की करून घेणार. वाईट शक्तींपुढे पण असं अशा वाईट शक्ती असतात त्यांच्यापुढे स्वामींना पण म्हणजे काही करता येत नाही, इतक्या वाईट शक्ती पण असतात. त्या आपल्याकडनं नकारात्मक गोष्टी त्या आपल्याकडनं सेवा करून घेऊ इच्छित नसतात, त्या आपल्याला सेवा करून देत नसतात. पण माऊली आपल्याला मार्ग दाखवतात, आपण त्यातनं मार्ग काढत जायचा आणि आपल्या माऊलींची प-, सेवा संपूर्णपणे पूर्ण करायची. सर्वांनी मनापासून स्वामींची सेवा करा, पारायण करा, तारक मंत्र म्हणा, परत नामस्मरण करा, अकरा माळी जप करा, जी यथाभक्ती तुम्हाला जी सेवा करता येईल ती सेवा करा. यश तुमच्या दारात चालत येईल एवढं नक्की. आणि स्वामींचा हात पकडलाय सोडायचं म्हणजे सोडायचं विचार मनात करू नका. स्वामींचा हात तुम्ही पकडला ना, मरेपर्यंत शेवटच्या श्वासापर्यंत स्वामींचा हात सोडू नका. बघा तुम्हाला नक्की ह्याच्यातनं यश माऊली देणार म्हणजे देणार. फक्त निगेटिव्ह एनर्जींना आपल्यावर ताबा मिळवून द्यायचा नाही. स्वामी सेवेतनं मागं फिरायचं नाही, स्वामी सेवा करायची. आणि कोणालाही काही जरी प्रॉब्लेम स्वामी सेवेबद्दल असेल तर मला नक्की कमेंट करून मला जेवढी माहिती आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला नक्की माहिती सांगेल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक सर्वांचे श्री स्वामी समर्थ.